आपलं जे जीवन असतं ते जीवन आणि आपलं शरीर देखील, तुम्ही विश्वास ठेवा की तुमचं शरीर देखील तुमच्या अंतर्चेतनेची आकृती असते. तुमची अंतर्चेतना जितकी साफ असते तितके तुम्ही देववत दिसता. तुमची अंतर्चेतना जितकी मलिन असेल तसे तसे तुम्ही दिसायला सुरुवात होता जगाला, जगताला. रावण असा बुद्धिमान होता की त्या बुद्धीतून त्यांनी शास्त्राभ्यास केला, पांडित्य संपादन केलं, पांडित्याचा अहंकार निर्माण झाला, शक्ती त्यांनी संपादन केली, शक्तीचा अहंकार निर्माण झाला, तो रजोगुणी झाला, संकुचित मनोवृत्तीचा झाला आणि अज्ञानाचा पुतळा बनला. मूर्तिमंत अहंता म्हणजे रावण आणि आसुरी संपदेचा धनी झाला. या उलट रामचंद्र हे असे बुद्धिमान होते की त्यांच्या बुद्धीला नम्रता समजली, त्या नम्रतेतून ते शरणागत झाले. त्यांच्या प्रकृतीमध्ये सत्वगुणी पालट झाला आणि परम ऊर्जेनी त्यांच्या अंतरात प्रवेश केला, परमात्म्यानीच त्यांच्या अंतरात प्रवेश केला. ते व्यापक ज्ञानस्वरूप झाले. म्हणून शुद्ध ब्रह्म परात्पर राम, कालात्मक परमेश्वर राम. व्यक्ती मनुष्य आणि शुद्ध ब्रह्म, पण ते रामचंद्रांच्या ठिकाणी शक्य झालं. परात्पर परमात्मा असतो, पण व्यक्ती परात्पर कशी असू शकेल? पण रामचंद्र हे त्यांची अंतर्चेतना इतकी प्रबळ झाली परमात्मा भावनेनी की त्यांच्या देहाची आकृती देखील परात्पर राम वाटावी अशी झाली. आपल्याला या दोन्ही जीवनांकडे पाहून संधी आहे.
काय नको, काय नसावं हे समजून घेता येईल आणि काय असावं हे समजून घेता येईल. आपला देह आपल्या अंतर्चेतनेची अभिव्यक्ती कशी असावी याचं चिंतन करण्याची संधी रामचंद्रांमुळे आपल्याला मिळते.